नमस्कार, Grow Motivation stories मध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे, तुम्ही निगेटिव्ह लोकांच्या संपर्कात आहात का असे ओळखा. दुसऱ्यांवर उगाचच जळणे, प्रत्येक वेळी चुका काढणे किंवा वाईटच बोलणे अशा काही सवयी असलेल्या व्यक्ती तुमच्या आसपास असतील तर अशा व्यक्तींपासून जेवढं लांब राहता येईल तेवढं राहा. अशा लोकांचा निगेटिव्ह स्वभाव तुमच्या आयुष्यावरती प्रभाव टाकू शकतो. स्वतःला शहाणे समजणारी लोकं आसपासची स्थिती बिघडवण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा उद्देश हाच असतो की केवळ लोकांना त्रास देणे. सर्वाधिक विचित्र गोष्ट म्हणजे त्यांच्या या सवयीबद्दल सर्वांनाच माहिती असते, तरीही ते काहीच करत नाहीत. जर तुमच्या आजूबाजूला सुद्धा अशी लोकं असतील तर अशा लोकांपासून लगेच दूर होण्यातच तुमची भलाई आहे. पुढील हे संकेत दाखवतात तुमच्या आजूबाजूला निगेटिव्ह व्यक्ती आहेत. एक म्हणजे चुका काढत राहणे. निगेटिव्ह लोक नेहमीच दुसऱ्यांमधील चुका काढत राहतात. त्यांचा अर्धा दिवस यामध्येच निघून जातो. ते रिकाम्या दिवसात दुसऱ्यांना कोसणे आणि त्यांना पॉइंट आउट करण्यामध्येच निघून जातो. दुसरं म्हणजे पोक करण्याची सवय. अशी लोकं दुसऱ्या लोकांना खरं खोटं करण्यासाठी किंवा ऐकण्यासाठी वादाचे कारणच शोधत असतात. प्रत्येक गोष्टीवरून टोमणे मारणे, त्यांच्या चुका वाढवून चढवून सांगणे त्यांना फार आवडते. तिसरं म्हणजे दुसऱ्यांवर नजर ठेवणे. निगेटिव्ह लोक प्रत्येक वेळी सातत्याने दुसऱ्यांवर लक्ष ठेवून असतात. ते काय बोलतात हे जाणून घेण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतात. त्यानंतर त्यामधूनच एक मुद्दा घेऊन त्यावर दुसऱ्यासमोर चर्चा करतात.
चौथा आणि महत्त्वाचं म्हणजे ओव्हर रिॲक्ट करणे. जी लोकं दुसऱ्यांवर जळतात किंवा ज्यांचे वागणे नकारात्मक असते ती लोकं प्रत्येक लहान गोष्टीवर रिॲक्ट करत असतात. ग्रुपमधील अन्य लोकांचा अपमान करण्यासाठी ते कोणत्याही थराला जाऊ शकतात. अशी लोकं विश्वासू नसतात. त्यामुळे अशा लोकांपासून तुम्ही लांब राहणं खूप महत्त्वाचं आहे. तर ही होती आजची माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.